मित्रांनो, खूप जण फक्त व्हिडिओ बघून जातात, सबस्क्राईब फार कमी जण करतात. नवीन येणारे मित्रांनो, विनंती आहे, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. ती रात्र संध्याकाळचे 6 वाजले असतील. विशाल आपल्या मित्रांसोबत गावी निघाला होता. शहराच्या गोंगाटापासून दूर त्यांच्या गावापर्यंत पोहोचायला त्यांना 2.5 तास लागणार होते. विशाल, रोहित आणि समीर तिघेही कॉलेजचे मित्र खूप दिवसांनी गावी भेटायला निघाले होते. गावाच्या दिशेने जाताना सूर्य मावळू लागला. जंगलाचा एक छोटा टप्पा पार करून जायचे होते, पण अंधार लवकरच दाटू लागला. त्या रस्त्यावर दिवे नव्हते आणि गाडीच्या हेडलाईट्स शिवाय काहीच दिसत नव्हते. इथे एकदा गाडी बंद पडली तर मोठी अडचण होईल, रोहित म्हणाला. समीर हसत म्हणाला, काय भीती वाटते का? आपण लवकर निघालो असतो तर या जंगलाच्या वाट्याने गेलो नसतो. पण त्या जंगलात एक विचित्र शांतता होती. पक्ष्यांचे आवाजही ऐकू येईनासे झाले होते. विशालने गाडी हळू केली आणि म्हणाला, कुठेतरी थांबून पाणी प्यावे वाटते. तिघांनी गाडी थांबवली आणि खाली उतरले. समीर जवळच्या झाडाकडे गेला आणि अचानक मागे वळून मोठ्याने ओरडला, येथे कोणीतरी आहे. रोहित आणि विशाल तिकडे धावले. समीर चक्रावलेला होता. मी एका बाईला पाहिलं, पांढऱ्या साडीमध्ये, ती इथेच होती. विशालने आजूबाजूला पाहिले, पण कोणीच नव्हते. अंधार दाट झाला होता. त्या झाडाच्या मागून एखादी सावली हलल्यासारखी वाटली. विशालने टॉर्च मारला, पण काहीच दिसले नाही. तेवढ्यात एका दूरच्या झाडाच्या मागून एक अस्पष्ट आकृती बाहेर आली. ती हळूहळू त्यांच्या जवळ येत होती. तिचे पाय जमिनीवर नव्हते.
समीरचा श्वास गडबडू लागला. ती इथेच येते, त्याने थरथरत सांगितले. विशाल आणि रोहितने टॉर्चच्या प्रकाशात नीट पाहिले. समोरून ती सावली जवळ येत होती, पण तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. फक्त एक लांबसडक आकृती, पांढरी साडी आणि हवेत तरंगणारे पाय. गाडीत बसूया पटकन, विशाल ओरडला. तिघही गाडीत धावले. विशालने गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही केल्यास सुरू होईना. अचानक एक भेसूर आवाज झाला. समीरने मागे वळून पाहिले आणि थंड घाम फुटला. ती आकृती आता अगदी गाडीच्या खिडकीबाहेर होती. तिचे केस वाऱ्यासोबत उडत होते. तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होते. तिचे डोळे पूर्णपणे काळे होते आणि हळूहळू ती खिडकीला हात लावू लागली. रोहितने हात जोडले आणि पुटपुटू लागला. विशालच्या हातात गाडीची चावी होती, पण त्याचे हात कापत होते. अचानक समीर किंचाळला. ती आत येते. समीरच्या बाजूची खिडकी जोरात हादरू लागली. ती बाई आता खिडकीतून डोकावत होती. तिचे ओठ पिळवटले होते आणि तिच्या तोंडातून किर्र आवाज निघत होता. विशालने अखेर स्फूर्तीने गाडी चालू केली. इंजन जोरात गुरगुरले आणि गाडी वेगाने निघाली. पण समीरला काहीतरी जाणवले. तो हळूच मागे वळून पाहू लागला आणि तिथे बसलेली होती तीच. तिच्या भयानक काळ्या डोळ्यांनी त्याच्याकडे रोखून पाहिले आणि ती हसली. गाडीतील वातावरण एकदम दडपून गेले. समीरचा घसा कोरडा पडला. ती ती येथेच आहे, त्याने जड आवाजात कुजबुजले. विशाल आणि रोहितने आरशातून पाहिले आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. मागच्या सीटवर काळोख्या कोपऱ्यात तीच बसलेली होती. ती हळूहळू पुढे झुकली. तिचे केस चेहऱ्यावर पडले होते, पण तिचे काळसर डोळे त्यांच्या दिशेने रोखलेले होते. तिच्या तोंडातून एक विचित्र आवाज निघत होता, जणू एखादा प्राणी गुरगुरत होता. माझी जागा सोडून जा. तिचा आवाज एकदम थंडागार आणि खोल होता. विशालने घाबरून गाडीचा वेग वाढवला. गाडी वेड्यासारखी धावत होती, पण त्या भयान स्त्रीचा चेहरा जसाच्या तसा राहिला. ती त्यांच्या एवढ्या जवळ होती, पण तिच्या शरीराचा स्पर्श होत नव्हता.
समीर मागच्या बाजूला सरकला. कृपा करा, आम्हाला सोडा, त्याने हात जोडले. तेवढ्यात एक मोठा आवाज झाला. गाडीच्या छतावर काहीतरी आदळले. विशालने गाडी भरधावून नेली. काही मिनिटातच गावाची पहिली घरं दिसू लागली. गावाच्या सीमेवर एक लहानशी मंदिरासारखी जागा होती. गाडी त्या ठिकाणी पोहोचताच मागच्या सीटवरून ती अचानक गायब झाली. गाडी थांबताच तिघही घामाने भिजलेले बाहेर पडले. ते थरथरत मागे वळून पाहत होते. आकाशात अंधुक स्वरूपात एक आकृती दिसत होती. ती स्त्री आता मंद प्रकाशात विरत होती. मात्र जाताना तिने शेवटचं काहीतरी कुजबुजलं, परत आलात तर जिवंत परत जाणार नाही. गावातील काही लोकांनी सांगितले की त्या जंगलात पूर्वी एका तरुणीचा मृत्यू झाला होता. तिचा आत्मा तिथे अडकून राहिला होता. जो कोणी त्या रस्त्यावरून रात्री प्रवास करत असे त्याला ती आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न करायची. विशाल, रोहित आणि समीरने ठरवलं, त्या वाटेने पुन्हा कधीही जायचं नाही. पण त्या रात्रीनंतर अजूनही काही लोक हरवतात आणि कधीच परत येत नाहीत.